shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेकोटीसाठी शेतातील लाकडे चोरल्याच्या संशयावरून एका युवकावर चाकूने हल्ला केला, तसेच त्याच्या चुलत्याला मारहाण करण्यात आल्याची घटना रात्री दहा वाजेच्या सुमारास काटवण खंडोबा परिसरातील रस्त्यावर घडली. हल्ल्यात जखमी झालेला रोहित रवी पंडित याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर जिल्ह्यातील राजकारणात महत्त्वाचे स्थान असलेल्या विखे पाटील कुटुंबाबाबत खासदार निलेश लंके यांनी अत्यंत मोजून मापून प्रतिक्रिया दिली आहे. एका कार्यक्रमानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की विखे पाटील कुटुंब हा जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमीच पुढाकार घेणारा व प्रभावी असा राजकीय परिवार आहे. त्यांच्या कार्याबद्दल उल्लेख करताना राजकीय वादंग निर्माण होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. राज्यात सध्या निवडणुकांचे वातावरण चांगलेच तापले असून वेगवेगळ्या पक्षाकडून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र या सर्व वादळातही लंके यांनी संयमित आणि सावधान भूमिका घेतल्याने राजकीय वर्तुळात त्यांच्या वक्तव्याची चर्चा वाढली आहे. अहिल्यानगर शहरातील भिस्तबाग चौक येथे सोमवारी पहाटे अचानक लागलेल्या भीषण आगीमध्ये एका कपड्याच्या दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आग लागल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून शॉर्ट सर्किटचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. स्थानिक रहिवाशांनी धुराचे ढग दिसताच अग्निशमन दलाला माहिती दिली. काही मिनिटातच पथक घटनास्थळी दाखल झाले आणि सुमारे तासभराच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. मात्र तोपर्यंत दुकानातील तयार कपडे, उपकरणे जळून खाक झाली. राजकीय पातळीवरून महापालिका निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. सतरा पैकी उमेदवारांसाठी मुलाखती मनपाच्या सोळा यात संख्या प्रभागातून एकूण एकशे एकाहत्तर जणांनी मुलाखती दिल्या. महिलांचीही लक्षणीय होती. शहरातील टिळक रोड येथील मंगल कार्यालयात या मुलाखती झाल्या. मुलाखतीच्या ठिकाणी इच्छुकांनी कार्यकर्त्यांसह येत शक्ती प्रदर्शन केले. नगरपालिकांसाठी उमेदवारी दाखल करण्याचा सोमवारी अखेरचा दिवस होता. महाआघाडी व महायुतीत उमेदवारीवरून शेवटच्या क्षणापर्यंत घोळ सुरू होता. स्थानिक नेत्यांनी अखेरच्या क्षणी पत्ते खुले करत एकमेकांसमोर आव्हान उभे केले. काही ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर कुठे शिंदेंना विरुद्ध भाजप असा थेट सामना आहे. नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. घटक पक्षांना एकत्र आणण्यासाठी शेवटपर्यंत बैठका सुरू होत्या. मात्र तिन्ही पक्षांना एकत्र आणण्यात स्थानिक नेत्यांना अपयश आले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.